आंबा काजू फळपीक विम्याची रक्कम मिळालेली नाही याबाबत शिवसेना नेत्यांनी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांची भेट घेऊन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात फळपीक विम्याची प्रलंबित रक्कम जमा करण्याची मागणी केली. दिलेल्या मुदतीत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा न झाल्यास एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात येणार असल्याचं शिवसेना नेत्यांनी सांगितलंय.
दोन हजार तेवीस चोवीसच्या फळपीक आधारित विमा योजना जवळजवळ तीन हजार शेतकऱ्यांचे दहा कोटी रुपये येणं होतं. आज या ठिकाणी जिल्हा शिवसेनेच्या वतीने ह्यापूर्वीच निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं होतं. आज कृषी अधिकाऱ्यांची ह्या ठिकाणी एकत्रित बैठक झाली आणि ह्या बैठकीप्रमाणे आज राज्याने हिस्सा भरण्याचं मान्य केलेलं आहे. लवकरात लवकर ह्या महिना अखेरीपर्यंत तीन हजार शेतकऱ्यांचे दहा कोटी रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी निश्चितच फळपीक विम्याचे मिळतील आणि जर हे पैसे मिळाले नाही तर एकोणतीस जानेवारीला जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयांच्या समोर धरणं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल. दोन हजार तेवीस चोवीसच्या फळपीक आधारित विमा योजना जवळजवळ तीन हजार शेतकऱ्यांचे दहा कोटी रुपये येणं होतं. आज या ठिकाणी जिल्हा शिवसेनेच्या वतीने ह्यापूर्वीच निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं होतं. आज कृषी अधिकाऱ्यांची ह्या ठिकाणी एकत्रित बैठक झाली आणि ह्या बैठकीप्रमाणे आज राज्याने हिस्सा भरण्याचं मान्य केलेलं आहे. लवकरात लवकर ह्या महिना अखेरीपर्यंत तीन हजार शेतकऱ्यांचे दहा कोटी रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी निश्चितच फळपीक विम्याचे मिळतील आणि जर हे पैसे मिळाले नाही तर एकोणतीस जानेवारीला जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयांच्या समोर धरणं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.